आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करण्याची एकही संधी सत्ताधारी काही सोडताना दिसत नाहीयेत. दिशा सालियनच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली, मग या प्रकरणावर नव्यानं आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काल दिशाच्या वडिलांनी मुंबईच्या पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि आज विधिमंडळात या प्रकरणावरून पुन्हा एकदा खडाजंगी झाली. पण कुणाल कामरा प्रकरणाप्रमाणेच दिशा सालियन प्रकरणामध्ये सुद्धा सत्ताधाऱ्यांचे सूर काही जुळताना दिसले नाहीत. सभागृहात काय आणि सभागृहाच्या बाहेर काय, भाजपचे नेते आदित्य ठाकरेंवर तुटून पडत होते, पण शिवसेनेचे नेते या प्रकरणात अत्यंत सावध भूमिका मांडत होते. राष्ट्रवादी काँग्रेस तर या प्रकरणापासून चार हात लांबच राहणं पसंत करते. एकूण काय, दिशा सालियन प्रकरणात सरकारमधले पक्ष एका दिशेत चालताना काही दिसत नाहीयेत.
सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट उद्धव ठाकरे सरकार रंगरंगोटी करतं, फर्निचर हटवतं, तो फ्लॅट मूळ मालकाला परत देतं आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती रिया चक्रवर्ती आहे, तिचे प्रवक्ते उबाठाचे नेते, तिचे प्रवक्ते शरद पवार गटाचे नेते होत असतील, त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष महोदय?
आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआयला अंडरमाइन होऊ नये. सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये, अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
केलंच नसेल तर चौकशीच करू नका, ते जुनंच आहे, ते आता घेऊच नका असं म्हणण्यात अर्थ नाही. दूध का दूध पाणी का पाणी हे या सगळ्या प्रकरणांमधलं बाहेर येईल.
एअरपोर्टवर थांबवण्याचे प्रकार तेव्हा झालेले सीबीआय अधिकाऱ्यांना. काय लपवत होते, कोणाला वाचवायला प्रयत्न करत होते, हे आता येणाऱ्या टप्प्याटप्प्याने सगळं बाहेर येईल. पण नंतर मोदी साहेबांच्या सरकारने सीबीआयच्यावर आरोप करून हे सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये.
दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आज विधिमंडळात पुन्हा एकदा गदारोळ झाला. भाजपचे आमदार राम कदम यांनी दिशा सालियन प्रकरणाबद्दल बोलताना सुशांत सिंग राजपूतच्या केसचाही उल्लेख केला. सुशांत सिंगच्या मृत्यूनंतर ठाकरे सरकारनं पुरावे नष्ट केले असा थेट आरोप राम कदम यांनी केला आणि सभागृहात गदारोळाला सुरुवात झाली.
रेकॉर्डवर चुकीचे येता कामा नये. सीबीआयला या उद्धव ठाकरे सरकारनं सुशांत सिंग राजपूत प्रकरण केव्हा दिलं? त्यावेळेस दिलं ज्यावेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले.
बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही. माझी सरकारला विनंती आहे, दिशा सालियन प्रकरणात अजूनही एस I टीची केस open, S I T open आहे.
सर्वांनी जागेवर बसा, देतोय ना मी. हा, देतोय तुम्हाला, तुम्हाला देतो, जागेवर बसा.
दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये उद्धव ठाकरे सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एस I टीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय, देतोय.
पाच वर्षांपूर्वी मुंबईमध्ये दिशा सालियनचा आपल्या घराच्या तेराव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला होता. मृत्यूच्या काही दिवस आधीपर्यंत दिशा सालियन ही सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर म्हणून काम करत होती. दिशाच्या मृत्यूनंतर सहाच दिवसांनी सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या केली. सुशांतच्या आत्महत्येमध्ये अंमली पदार्थांचा मुद्दाही समोर आला. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यू प्रकरणाचा तपास सीबीआयकडे देण्यात आला. तीन वर्षांनंतर सीबीआयनं या प्रकरणात आपला क्लोजर रिपोर्ट सादर केला. सीबीआयच्या रिपोर्टमध्ये सुशांत सिंग राजपूत यांना आत्महत्या केल्याचं नमूद करण्यात आलं होतं. दिशा सालियन प्रकरणी मात्र सुरुवातीचा तपास हा मुंबई पोलिसांनीच केला होता. महायुतीचं सरकार आल्यानंतर या प्रकरणी एस I टीची नेमणूक करण्यात आली. एस I टीनं दिशा सालियन प्रकरणामधला आपला चौकशी अहवाल अजूनही सादर केलेला नाही. गेल्या आठवड्यात दिशाच्या वडिलांनी या प्रकरणात हायकोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेमध्ये आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मौर्या यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. सुशांत सिंग प्रकरणात सीबीआयचा रिपोर्ट आला तेव्हा राज्यात एकनाथ शिंदेंचं सरकार होतं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात आदित्य ठाकरेंवर आरोप करणारे तेव्हा सत्तेत आले होते. पण केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या सीबीआयनं या प्रकरणामध्ये कोणताही फाऊल प्ले नसल्याचं म्हटलं आणि आरोप करणाऱ्यांची मात्र पंचायत झाली. आता ठाकरे गटाच्या नेत्यांनी त्यावरच बोट ठेवलंय.
आत्ता मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल, पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं. केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे. तीन वर्ष चौकशी केल्याच्या नंतर दोन दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला, त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात, वृत्तपत्रात वाचलेलं आहे. मग असं असताना सुद्धा आपण सीबीआयला अंडरमाइन करतोय का? म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशनची एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील यांचा विश्वास नाहीये का? आणि त्यामुळे आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआयला अंडरमाइन होऊ नये, सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये, अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
आज विधिमंडळात सरकारची बाजू मांडताना सीबीआयच्या मुद्द्यावर शिवसेनेची हीच पंचायत समोर आली.
शंभूराज देसाई सरकारच्या वतीनं बाजू मांडायला उभे राहिले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंनी आपल्याला काय शिकवण दिली याचाच पाढा सभागृहात वाचला.
ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या गोष्टी मी मगाशी म्हटलं, एक पिता म्हणून तिच्या वडिलांनी मांडलेल्या आहेत. कुणालाही पाच वर्षापूर्वीचं दुःख हे काय दुःख नसतं असं नाही. त्यामुळं त्या बिचाऱ्या वडिलांच्या भावना एक पिता म्हणून ज्या आहेत त्याचा जर संदर्भ येत असेल तर त्याच्यात ज्ञानी आम्ही नाही आहोत, त्याचे त्याचे ज्ञानी त्या संबंधित यंत्रणांचे अधिकारी आहेत. ते बोललेत, ते आयुक्तामार्फत त्या यंत्रणे पुढे देणं आणि यंत्रणेचा चौकशी अहवाल आल्यावर तो या ठिकाणी गृह विभाग त्याच्यावर निर्णय घेईल. जर आपण काही केलंच नसेल तर चौकशीच करू नका, ते जुनंच आहे ते आता घेऊच नका असं म्हणण्यात अर्थ नाही. दूध का दूध पाणी का पाणी हे या सगळ्या प्रकरणांमधलं बाहेर येईल.
दिशाच्या वडिलांनी नुकतीच या प्रकरणी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे आणि आपल्या मुलीच्या मृत्यू प्रकरणात काही मागण्याही केल्या आहेत. याच मुद्द्यावर नितेश राणेंनी पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलंय.
<clears throat> तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे, कोर्टाने अजूनपर्यंत ऍक्सेप्ट केलेला नाही. ह्याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्षमध्ये मुद्दामून आपल्याला सांगतो, आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट दिलेला होता, कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे. म्हणून उगाच चुकीच्या गोष्टी सभागृहाच्या याच्यावर बोलूच नाही.
सभागृहामध्ये जेव्हा भाजपचे मंत्री आदित्य ठाकरेंना निशाणा करत होते तेव्हा शिवसेनेचे नेते मात्र काहीसे शांतच होते. राष्ट्रवादीचे मंत्री तर या प्रकरणात सुरुवातीपासूनच अंतर राखून आहेत. गेल्या आठवड्यात उद्धव ठाकरेंनीही दोन तीन अधिवेशनांमध्ये हा विषय आला नव्हता असं म्हटलं. म्हणजे शिंदे सरकारच्या शेवटच्या वर्षात दिशा सालियन प्रकरणात कुणी फारसं बोललं नाही असाच ठाकरेंचा रोख होता.
मला खरं गेले एक दोन अधिवेशन आश्चर्य वाटत होतं की अधिवेशनात हा मुद्दा आला कसा नाही. दरवेळेला अधिवेशन आलं की हा मुद्दा काढला जातो, त्याच्यात नवीन काय? ठीक आहे ना, ठीक आहे ना, देऊ द्या ना, द्या ना, मग द्या ना. पण हा विषय कोर्टात चाललेला आहे, द्या ना कोर्टात काय ते.
संजय गायकवाडांनी पाठराखण केली आहे.
नाही, त्यांना खास धन्यवाद देतो, कारण आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाही आहे. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो.
दिशा सालियन मृत्यू प्रकरणात आरोप होणाऱ्यांचा सहभाग असेल आणि राजकीय दबावामुळे हे प्रकरण दाबलं गेलं असेल तर त्याची चौकशी व्हायलाच हवी.
C B I, S I T यांच्या चौकशा याच हेतून लावल्या गेल्या होत्या. आता दिशाच्या वडिलांची चौकशीची मागणी असेल तर तीही मान्य होईल, पण चौकशीमध्ये आपल्याला हवं ते आलं नाही, आपण आरोप केले त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला नाही म्हणून जर सरकार पक्षातले आमदार गदारोळ करण्यात वेळ घालवणार असतील तर त्यात नुकसान सरकारचं नाही, जनतेचं होतंय. Bureau report, N D T V Marathi.